काही लोकांचं म्हणणं आहे की आता आमदार साहेबांविषयी अँटी इन्कम्बन्सी होत आहे, दोन हजार चौदाला झाले, एकोणवीसला झाले, का बरं पुन्हा पुन्हा त्यांनाच बनवायचं?
हे फक्त बाकीचे लोक सत्तेसाठी इकडच्या तिकड कोलंट्या मारत असतात. त्यांना आमदार बनायचं आहे म्हणून कित्येक पक्ष बदलून आमदार होण्याकरिता ते फक्त प्रयत्न करतात, लोकांचे कामं करण्याकरता नाही आहे. लोकांमध्ये कुठंच नाही आहे की आम दोन वेळेस असो की तीन वेळेस, माझी सहावी निवडणूक आहे.
या दहा वर्षात फक्त रोड रस्त्यांच्या कामाकडे भर दिलं, फक्त रोड रस्ते बनवली, मात्र कोणता एक मोठा प्रकल्प युवकांसाठी रोजगार ज्या ठिकाणी लोकांना मिळेल, युवकांना रोजगार मिळेल असं काहीही झालं नाही. अदानी पॉवर प्लांट इथं आहे. येथील युवक बोलतात की अदानी पॉवर प्लांटमध्ये लोकलच्या पोरांना जास्त घेत नाही, बाहेरून लोकांना घेतात. आमदार साहेबांकडे आपण खूप मागणी केली याची, तरी आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करत नाही.
नाही, पाठपुरावा करतोय. आता तिथं एक लिमिटेड लोक लागतात. जवळजवळ ऐंशी टक्के जे लोक तिथं कामगार आहेत ते आपल्या क्षेत्रातीलच आहेत. आता सर्वांना अपेक्षा असते की आम्हाला रोजगार तिथंच लागला पाहिजे, पण स सगळ्यांना अदानीमध्ये होऊ शकत नाही.
राजकीय अशा चर्चा आहेत की आमदार विजय रहांगडाले हे सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांच्या संपर्कात फार कमी राहतात आणि अगदी काही मोजक्याच लोकांच्या संपर्कात राहतात, काही मोजकीच लोक, कॉन्ट्रॅक्टर लोक त्यांच्यासोबत राहतात, त्यांच्या ऑफिसेसमध्ये राहतात.
माझा स्वभाव तसा आहे, मी कुणालाही सहज भेटतोय, सहज भेटतोय. कोणी मी कधीही बंद दारात आणि बंद काच करून फिरत नाही.
तुमचे विरोधक आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रविकांत बोपचे तुमच्यावर आरोप करतात या प्रकल्पांच्या जुनी कामं आहेत आणि यांचे आमदार साहेब फक्त गेट सुरू करतात आणि सिंचनाचा महामेरू म्हणून स्वतःला घोषित करतात.
आरोप करण्याला ते आरोप काहीही करू शकतात, पण जर शेतकऱ्याला विचारलं तर ते सांगतील दोन हजार नऊ साली डॅम बॅरेज बनला धापेवाडा उपसा सिंचनाचा आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ ते चौदापर्यंत काहीच काम झालं नाही.
ते म्हणाले की हे सर्व कामं तत्कालीन सिंचन मंत्री महादेवराव शिवणकर आणि त्यांचे वडील तेव्हा खुशाल बोपचे आमदार होते त्या काळातली सर्व कामे आहेत.
आणि तिरोड्याचे आमदार नव्हते, ते गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार होते, विरोधामध्ये होते, सत्तेमध्ये नव्हते. त्यांनी खोटा श्रेय खोटी गोष्ट सांगून लोकांना भ्रमित करू नये. त्यांच्या काळात झालाच नव्हता, आम्ही त्या भूमिपूजनाला हजर होतो.
नमस्कार, मी संघर्ष आणि आपण झकास मराठी पाहतात. झकास मराठीवर आपण ही महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक कव्हर करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस नोव्हेंबरला एकाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहेत. तेवीस नोव्हेंबरला त्याचे परिणाम घोषित होणार आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुती दोघेही आघाड्यांनी दिली आहेत. सर्व लोक प्रचार करत आहेत. निवडणुकींच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आपण गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये काम करतो, तिरोडा विधानसभा क्षेत्रात आहोत.
Tiroda विधानसभा क्षेत्रामध्ये दोन हजार चौदापासून विजय रहांगडाले हे आमदार आहेत. दोन हजार चौदाला दोन हजार एकोणवीसला निवडून आले आणि आता पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांकरिता त्यांना भारतीय जनता पक्षाची महायुतीची उमेदवारी मिळाली. खरं तर पाणीदार आमदार म्हणून त्यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक नवीन ओळख दिली. कशा प्रकारे यांचं काम आहे, ह्या दहा वर्षाचा कार्यकाळ कसा राहिला, कोणती विकास कामं क्षेत्रामध्ये झाली आणि आजही ह्या क्षेत्रातील लोकांना काय समस्या आहेत, आपण नेहमी ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून लोकांच्या समस्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आमच्या बैठकीमध्ये चर्चा करण्याकरिता स्वतः महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय भरतार रहांगडाले आमच्यासोबत आहेत. विजय भाऊ, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर.
नमस्कार.
निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहेत. तयारी झाली आहे की अजून सुरू आहे?
माझी तयारी सातत्यानं सुरू असते. मी पूर्ण दिवस फक्त जेव्हा मुंबईला जातो, मुंबईला कामानिमित्त जातो, कामं करतो, पण डोळा माझ्या आपल्या विधानसभे क्षेत्रावरच असतो आहे. लोकांचे छोटे मोठे कामं, विकासाचे कामं आणि सातत्याने जनसंपर्क हा माझा प्रत्येक दिवस असतो आहे. म्हणून तयारी करण्याची जास्त आवश्यकता नाही आहे.
बरं, काय आहे यावर्षी लोकांचा प्रतिसाद, काय बोलतात लोक?
काही कामं आपण पूर्ण केलेले आहे, काही प्रगतीपथावर आहेत, ते पूर्ण करण्याकरिता तसेच शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता मी सातत्याने प्रयत्नशील आहो. आणि म्हणून लोकांचं म्हणणं आहे की भाऊ पुन्हा तुम्हीच पाहिजे आहे.
पुन्हा तुम्हीच पाहिजे. दोन हजार चौदाला देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, भाजपची महायुतीची सरकार आली, महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार आली आणि तेव्हा आपण पहिल्यांदा आमदार म्हणून दोन हजार चौदाला निवडून आले. आज दहा वर्ष तुम्हाला आमदारकीला झालेली आहेत. कोणती मोठी विकास कामं तुमच्या माध्यमातून तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रात झाली?
मोठी विकास कामं धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पचा टप्पा एक जो फक्त सतरा गावांना त्याच्या पाणी मिळत होता, त्याच्या बोदलकसा चोरखमारा ह्याच्या काम आपण पूर्ण केलं, खडबंद्यामध्ये पाणी टाकलं आहे. त्याचबरोबर जे तीनही प्रकल्प आहेत ज्याच्यामध्ये आपण धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाच्या पाणी सोडलेला, खडबंदा, बोदलकसा आणि चोरखमारा ह्याचं पाणी तर सोडलं, पण वितरिका फार जुन्या आहेत. इंग्रजकालीन प्रकल्प असल्यामुळे त्याची वितरण व्यवस्था फार खराब झालेली आहे. त्याकरिता सुद्धा आम्ही धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून जो निधी आणला आहे त्याच्यामध्ये बोदलकसा आणि चोरखमारा ह्याचे कॅनल दुरुस्ती करण्याकरता A to Z R B C, L B C आणि के एल डी दीडशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणजे व्यवस्थित पाणी एकही थेंब वाया न जाता शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था पण केली आहे. त्याचबरोबर धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाचा टप्पा दोन फेज तीन ह्यामध्ये बोदलकसा तलावात जो पाणी धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाचा सोडणार आहोत तो पाणी आपण गोरेगाव तालुक्यातील पांगडी जलाशय, गुमडो जलाशय आणि कटंगी जलाशय ह्या तीन जलाशयामध्ये सोडणार आहोत आणि त्या निमित्तानं त्या तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. हा सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट आहे माझ्या आणि त्याच्यावर मी विशेष लक्ष देऊन काम करत आहे. त्याचबरोबर निमगाव प्रकल्प जो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पूर्ण अर्धवट झाला होता, गार्ज फिलिंगचा काम बाकी होता, तो काम जसाच्या तसाच पेंडिंग पडून होता. काही प्रयत्न दोन हजार आठ सात आठमध्ये करण्यात आले, त्याच्यानंतर पेंडिंग होता. तो कामही आपण पूर्णत्वास आणला, त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्याचबरोबर त्याची स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डची मंजुरी मिळाली, नॅशनल वाईल्ड लाईफ बोर्डची मिळाली. आता थोडासा एक प्रॉब्लेम आहे जागेचा, तो जो सी ए लँड असते आणि जो क्षेत्र बुडीत झाला तेवढीच जागा फॉरेस्टला द्यावे लागते, त्याचे पैसे आपण शासनाच्या माध्यमातून भरलेले आहे, पण थोडी त्रुटी तो आहे आणि ते त्रुटी पूर्ण झाल्यावर तोही काम आपण पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर एक चंदन तलाव म्हणून भुराटोला तलाव आहे, भुराटोलामध्ये पालडोंगरीला साडेचारशे हेक्टर जमीन त्याच्यामध्ये सिंचित हो होणार आहे. त्याचं काम कित्येक वर्षापासून प्रलंबित होता, गार्ज फिलिंगचा आणि वितरण नलिकेचा, तो सुद्धा पूर्ण करून शेतकऱ्याला पाण्याची सोय करून दिली आहे.
सिंचन क्षेत्रात काम करणं तुम्हाला जास्त आवडतं?
हा नाही, हा क्षेत्र जो आहे हा शेतीवाला क्षेत्र आहे, पूर्ण सर्व शेतकरी आहेत. ऐंशी टक्के व्यवसाय हा शेतीचा व्यवसाय, धानाची शेती, आणि त्याला पाण्याची फार आवश्यकता आहे आणि पाणी जर मिळाला तर दुबार फसल होईल, दोन दोन फसल होतील आणि त्यामुळे शेतकरी समृद्ध होईल.
धानाची शेती होते.
त्याकरिता विशेष लक्ष दिलं. धापेवाडा उपसा वैनगंगा नदी वाहत आहे, धापेवाडा उपसा सिंचनसारखा प्रकल्प आहे, पण त्याच्या पाणी जर तलावात गेलं आणि तलावात जाऊन शेतीला मिळालं तर निश्चित इथं समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्याच्यावर मी जास्त काम केलं.
फडणवीस साहेबांनी मागे एका कार्यक्रमामध्ये तुम्हाला पाणीदार आमदार म्हणून एक ओळख दिली, कसे पाहता?
साहेबांना एवढं माहीत आहे की तो माझ्या मागे जो लागतो फक्त सिंचन विषयावर जास्त लागतो आहे, म्हणून की मला सिंचनाची सोय करता निधी उपलब्ध करून द्या, मंजुरी द्या, आणि म्हणून त्यांना माहीत आहे की ह्या पाण्यासाठी जो शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध व्हावा ह्याकरिता सातत्याने प्रयत्न करतो आणि म्हणून ते म्हणतात की पाणीदार आमदार आहे. मंजुरी सहा हजार कोटी रुपयाची मंजुरी आपण सिंचन विभागाकडून केली आहे आणि त्यामुळे का ज हजारो हेक्टर जमीन, जवळजवळ दहा हजार हेक्टर जमीनला सिंचनाखाली आणलं आहे, म्हणून त्यांनी तसा उल्लेख केलेला आहे. तिरोडा शहराला विविध विकास वॉटर सप्लाय स्कीम केली आपण, S T P sewerage system मंजूर केली आहे, त्याचे काम सुरू झालेलं आहे.
बरं.
रस्ते केले, पूल केले, डिजिटल लायब्ररीचा काम सुरू झाला. त्याचबरोबर एक मोठा एक काम ज्यामुळे ज्याही ज्या घडायला नाही पाहिजे आहे, असं चोरी असो, डकेती असो, काही असामाजिक घटकाच्या माध्यमातून होत असलेले कामं, त्याकरिता तिरोडा शहर आणि गोरेगाव शहरसुद्धा सी सी टी व्हीच्या कव्हरेजमध्ये टाकलेला आहे आपण. कालच एक घटना तिरोड्यामध्ये घडली. त्या घटनेमध्ये दोन आरोपी जे पळत जात होते ते आपल्या सी सी टी व्हीमध्ये आले. कित्येक आरोपी हे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे सर्व सेंट्रलाइज केलेलं आहे ते पूर्ण शहराला सी सी टी व्हीच्या कव्हरेजमध्ये घेतलेलं आहे आणि कुठलीही घटना जी घडली ती त्या क टी व्हीमध्ये आपला सी सी टी व्हीमध्ये कॅच होते आणि ते आरोपीही मिळतात आणि असामाजिक तत्व जे काम करतात ते सुद्धा गोरेगाव आणि तिरोडा शहरामध्ये सी सी टी व्ही असल्यामुळे ते लवकरात लवकर पकडले जातात.
तुमचे विरोधक आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रविकांत बोपचे तुमच्यावर आरोप करतात या प्रकल्पांच्या जुनी कामं आहेत आणि यांचे आमदार साहेब फक्त गेट सुरू करतात आणि सिंचनाचा महामेरू म्हणून स्वतःला घोषित करतात.
नाही, आरोप करण्याला ते आरोप काहीही करू शकतात, पण जर शेतकऱ्याला विचारलं तर ते सांगतील दोन हजार नऊ साली डॅम बॅरेज बनला धापेवाडा उपसा सिंचनाचा आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ ते चौदापर्यंत काहीच काम झालं नाही. खड खडबंद्याच्या पाईपलाईन जी होती ती अर्धवट होती, ते पूर्ण केलं, पाणी सुटला. आपण बी बघू शकता की त्याच्यामध्ये तलावात पाणी जाऊन राहिलं आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला आपण भूमिपूजन केलं बोदलकसा आणि चोरखमारामध्ये पाणी टाकण्याचं, त्याचं काम पूर्ण करून आपण जलपूजनही केलं, पाणी तिथंही टाकलं, म्हणजे काम झाले ना. आरोप करायला काहीही आरोप करू शकतात. आता आपण त्या नहराचे दुरुस्तीचे भूमिपूजन केलं, त्याचे टेंडर झाले, वर्क ऑर्डरसुद्धा झाले आणि काम सुरू करण्याकरता ठेकेदारानं आपला सेटअपही बसवलेला आहे बोरगावजवळ, तेही काम सुरू होणार आहे. त्यांनी ज्या जो काही करतच नाही कधी तो दुसऱ्यावर तसाच आरोप करणार आहे ना.
ते म्हणाले की हे सर्व कामं तत्कालीन सिंचन मंत्री महादेवराव शिवणकर आणि त्यांचे वडील तेव्हा खुशाल बोपचे आमदार होते त्या काळातली सर्व कामे आहेत.
ते कामं त्यावेळेस आपण आठवा दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतीय जनता पक्षाची सरकार होती. महादेवराव शिवणकरजी सिंचन मंत्री होते आणि नितीन गडकरीजी हे बांधकाम मंत्री होते. मला आठवते मी त्यावेळेस युवा मोर्चात काम कर करत होतो. त्या त्यावेळेस डॉक्टर खुशाल बोपचे हे काँग्रेसमध्ये होते, सत्तेमध्ये नव्हते आणि तिरोड्याचे आमदार नव्हते, ते गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार होते, विरोधामध्ये होते, सत्तेमध्ये नव्हते. त्यांनी खोटा श्रेय घे खोटी बा गोष्ट सांगून लोकांना भ्रमित करू नये. त्यांच्या काळात झालाच नव्हता. आम्ही त्या भूमिपूजनाला हजर होतो ज्यावेळेस महादेवरावजी शिवणकर आणि नितीनजी गडकरी यांच्या हस्ते भूमिपूजन झाला होता, त्यावेळेस आम्ही हजर होतो. हे त्या पक्षात, भारतीय जनता पक्षात तर नव्हतेच नव्हते, युती शासनाच्या सा विरोधामध्ये होते, तरी श्रेय घेत आहेत. त्यांना वाटलं पाहिजे की एवढा मोठा माणूस खोट खो खोटं गोष्ट सांगून लोकांना भ्रमित करण्याचे काम आहे.
बरं, प्रत्येक निवडणुकीला वेगळे वेगळे मुद्दे राहतात. दोन हजार चौदाला संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार एक विशिष्ट मुद्दा घेऊन सरकारमध्ये आली. दोन हजार एकोणवीसला वेगळे मुद्दे होते, आता लोकसभेला वेगळे मुद्दे होते.
बरोबर.
नेमकी ह्या वर्षीची विधानसभा निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होत आहे किंवा महायुतीवर तुम्ही कोणते मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवत आहात, लोकांना कोणत्या मुद्द्यांवर मतदान वोट मागत आहात?
ह्या निवडणुकीमध्ये विकासाचा विकासाचा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे आणि लोकांना विकास पाहिजे आहे. त्याचबरोबर प्रत्येक योजनेच्या मा माध्यमातून लोकांना सक्षम होण्याकरिता योजना पाहिजे आहे, शेतकऱ्यांना पाहिजे आहे, महिलांना पाहिजे आहे आणि निश्चितच महायुती शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना बोनस, युवकांना रो रोजगार हे आणि त्याचबरोबर क्षेत्राचा विकास, जलसिंचनाची कामे हे सर्व लोकांना पाहिजे आणि त्या लोकांना आणि मतदातांना हे कळतं आहे की फक्त आणि फक्त महायुतीच्याच काळात विकास होऊ शकतो, लाभाच्या योजना भेटू शकतात आणि मतदाता असो की लोक असो ह्या योजनेच्या माध्यमातून समृद्ध होऊ शकतात आणि म्हणून सर्व लोकांच्या मतदाताचा कल हा महायुतीकडे आहे.
पण काही लोकांचं म्हणणं आहे की आता आमदार साहेबांविषयी अँटी इन्कम्बन्सी होत आहे, दोन हजार चौदाला झाले, एकोणवीसला झाले, का बरं पुन्हा पुन्हा त्यांनाच बनवायचं? काही लोक म्हणत तुम तुम्हाला विचारतं की का बरं तिसऱ्यांदा तुम्हाला लोकांनी मतदान करायचं, का बरं तुम्हाला निवडून आणायचं तिसऱ्यांदा?
नाही, लोकांना विचारधारेशी जुळलेला त्याचबरोबर विकास कामे करणारा माणूस पाहिजे. लोकांनी बघितलं आहे की हे फक्त बाकीचे लोक सत्तेसाठी इकडच्या तिकड कोलंट्या मारत असतात, त्यांना आमदार बनायचं आहे म्हणून कित्येक पक्ष बदलून आमदार होण्याकरिता ते फक्त प्रयत्न करतात, लोकांचे कामं करण्याकरता नाही आहे. लोकांमध्ये कुठंच नाही आहे की आम दोन वेळेस असो की तीन वेळेस, माझी ही सहावी निवडणूक आहे. मी पंचायत समितीपासून जिल्हा परिषद, जिल्हा परिषदपासून आमदार म्हणून मी आमदार म्हणून काम केलं नाही, मी कामदार म्हणून काम केलं आहे.
जिल्हा परिषद
म्हणून लोकांना हवं आहे की विजय रहांगडालेच पाहिजे.
भंडारा गोंदिया जिल्हा निसर्गाचा जिल्हा म्हणून ओळख आहे, निसर्गाने खूप ह्या जिल्ह्याला दिलं. पर्यटनाविषयी या क्षेत्रामध्ये काय करता येईल?
पर्यटनाकरिता आपण काम केलेलं आहे. बोदलकसा आणि चोरखमारा हे आमच्या इथं पर्यटन स्थळ आहेत आणि तिथं चांगले रिसोर्ट तयार केले आहे, रिसोर्ट तयार केले आहे लोकांना थांबण्याकरिता.
जलपर्यटन.
त्याचबरोबर जलपर्यटन केलं आहे आणि त्याचं सौंदर्यीकरण चांगलं केलं आहे. जेही पर्यटक येतात त्यांना क्लस्टर पाहिजे आहे.
हम्म
नाग नवेगाव नागझिरा प्रकल्प इथं लागलेला आहे, लागून आहे नवेगाव नागझिरा हा एन एन टी आर वाघ्य व्याघ्र प्रकल्प लागून असल्यामुळे तिथं लोक जे लोक येतात त्यांना जंगल सफारीच्या बरोबरच निसर्गाचाही आनंद घेता यावा, पर्यटनाचाही आनंद घेता यावा, त्याकरिता बोदलकसा आणि चोरखमारा हे दोन्ही पर्यटन स्थ स्थळं आपण डेव्हलप करत आहोत.
वाघ्य प्रकल्प.
त्याचबरोबर तिथं जल पर्यटनाची सुद्धा जलक्रीडाकरिता सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याचा विकास हा सातत्याने आपण करत आहोत. आता त्याकरिता अगोदर पंधरा कोटी रुपये खर्च केले आहे, आता पुनश्च पाच कोटी रुपये मंजूर करून तिथं त्याचा विकास आपण करत आहोत.
बरं, तुमचा आरोप विरोधक करतात की आमदार साहेबांनी या दहा वर्षात फक्त रोड रस्त्यांच्या कामाकडे भर दिलं, फक्त रोड रस्ते बनवली, मात्र कोणता एक मोठा प्रकल्प युवकांसाठी रोजगार ज्या ठिकाणी लोकांना मिळेल, युवकांना रोजगार मिळेल असं काहीही झालं नाही.
नवेगाव नागझिरा जो व्याघ्र प्रकल्प आहे त्याच्यामध्ये लो युवकांना रोजगार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपण बोदलकस्याला गेले तर बोदलकस्याला पर्यटन स्थळामध्ये हजारो लोक भेटीसाठी येतात, तिथं पर्यटनासाठी येतात, तिथंसुद्धा रोजगार लोकांना उपलब्ध आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून कित्येक युवकांना रोजगार मिळालेला आहे आणि ते आजही त्या योजनेचा लाभ घेऊन रोजगार मिळवू शकतात. रस्ते आपण अकराशे कोटीचे रस्ते केले आहेत. रस्ते रस्ता ही धमनी आहे, आपल्या हृदयाची ज्याप्रमाणे आहे तशी विकासाची धमनी ही रस्ता आहे. अकराशे कोटी रुपयाचे रस्त्याचे बांधकाम आपण बांधकाम विभागाच्या माध्यमातून करतो आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना ह्या ह्या योजनेच्या माध्यमातून गावांना जोडणारे रस्ते हे साडेतीनशे किलोमीटर रस्ते आपण पंतप्रधान आणि मुख्यमंत्री योजनेतून केलेले आहे. आपण जर फिराल तर तुम्हाला कळेल की ह्या क्षेत्रामध्ये रस्त्याचं जाळं कसं आहे आणि रस्ते किती चांग चांगले बन बनत आहेत आणि बनलेले आहेत.
बरं, रोजगाराविषयी जसं अदानी पॉवर प्लांट इथं आहे, येथील युवक बोलतात की अदानी पॉवर प्लांटमध्ये लोकलच्या पोरांना जास्त घेत नाही, बाहेरून लोकांना घेतात. आमदार साहेबांकडे आपण खूप मागणी केली याची, तरी आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करत नाही.
नाही, पाठपुरावा करतो आहे. आता तिथं एक लिमिटेड लोक लागतात. जवळजवळ ऐंशी टक्के जे लोक तिथं कामगार आहेत ते आपल्या क्षेत्रातीलच आहेत. आता सर्वांना अपेक्षा असते की आम्हाला रोजगार तिथंच लागल्या पाहिजे, पण स सगळ्यांना अदानीमध्ये होऊ शकत नाही. त्याकरिता सुद्धा मी रोजगार मेळावे घेऊन बाहेरच्या कंपन्या बोलवून तिथंसुद्धा रोजगार मिळावा ह्याकरता प्रयत्न केलेला आहे. कित्येक मुलं जे आहेत ते बाहेर त्या मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार भेटून दिलेला आहे. आता सर्वांची अपेक्षा आहे मला अदानीतच पाहिजे, जवळच पाहिजे, तरी आमचे प्रयत्न आहेत की जिथं जिथं आवश्यकता असेल अदानीच्या मॅनेजमेंटशी बोलून आम्ही ते कर करतो आहोत आणि करणारही आहोत.
राजकीय याच्यात चर्चा आहेत की आमदार विजय रहांगडाले हे सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांच्या संपर्कात फार कमी राहतात आणि अगदी काही मोजक्याच लोकांच्या संपर्कात राहतात, काही मोजकीच लोक, कॉन्ट्रॅक्टर लोक त्यांच्यासोबत राहतात, त्यांच्या ऑफिसेसमध्ये राहतात.
माझा स्वभाव असा आहे, मी कुणालाही सहज भेटतो आहे.
सहज भेटतो आहे कोणी. मी कधीही बंद दारात आणि बंद काच करून फिरत नाही. सर्वसामान्यांना रो प्रत्येक वेळेस भेटत राहतो आहे. आता आरोप करणाऱ्याला तो आरोप काहीही करू शकतो, पण कुणी इथे येऊन माझ्याजवळून परत जात नाही. मी एकदा सर्वसामान्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो आणि भेटत राहतो.
का बरं अशा चर्चा करतात मग?
विरोधकाजवळ काहीच माझ्या विरोधामध्ये बोलणारे बोलण्याकरिता मुद्दे नाही आहे आणि म्हणून ते खोटा प्रचार करण्याकरिता खोटे मुद्दे तयार करून लोकांमध्ये जात आहेत की भेटत नाही. आपण सकाळी जे आले बघतात की लोक आहेत, भेटून राहिले आहे, डायरेक्ट मला भेटतात. मला की दुसऱ्याला भेटण्याची, दुसऱ्याच्या माध्यमातून येण्याची आवश्यकता नाही आहे. मा माझ्याजवळ डायरेक्ट येतात लोक, फोन करतात, फोन सर्वांचे फोन रिसीव्ह करतो, सर्वांना भेट, जेवढे लोक येतात सगळ्यांना भेट मी भेटतो आहे.
बरं
तुम्हाला असं वाट आणि लोकांच्या माध्यमातून या विरोधकाच्या माध्यमातून असे कळलं असेल की भेटत नाही. आपण मला माझी विनंती आहे तुम्हाला की आपण स्वतः माझ्यासोबत चला प्रचाराला. लोक कसे उच उत्स्फूर्तपणे बाहेर येतात, भेटतात आणि संपूर्ण गाव जे मी पदयात्राच्या माध्यमातून फिरतो तर ते पूर्ण गावच्या गाव माझ्यासोबत राहतो. त्यावेळेस आपल्याला कळेल की निश्चितच हे जे लोक आहे, हा आमदार आहे, जनसामान्याचा प्रतिनिधी आहे, लोकांमध्ये राहणारा माणूस आहे आणि लोकांची समस्या जाणून घेणारा माणूस आहे.
बरं तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये जसं म्हटलं की तुम्ही सहा ते सात निवडणुका लढल्या, खूप दांडगा तुम्हाला निवडणुकांचा अनुभव आहे. ह्या वर्षी तुमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आहे, तुम्ही महायुतीकडून उमेदवार आहात, काही अपक्ष उमेदवार आहेत. कशी पाहता ही ह्या वर्षी तुम्ही उमेदवार म्हणून एक निवडणूक कशी रंगणार आहे?
माझी सहावी निवडणूक आहे. एक वेळेस पंचायत समिती, दोन वेळेस जिल्हा परिषद आणि दोन वेळेस आमदार आणि पुनश्च महायुती भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाईचा उमेदवार म्हणून पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ते सर्वेच्या आधारावर दिली.
उमेदवार.
लोकांमध्ये पक्षांनी सर्वे टाकला तेव्हा लोकां मला उमेदवारी मिळाली. काहीतरी पॉझिटिव्ह विचार असेल ना लोकांचा तेव्हा सर्वेमध्ये आलो ना. आणि मला विश्वास आहे मी केलेली सेवा, मी केलेले लोकांचे माझे लोकांमध्ये असलेले संपर्क, ह्यामुळे मला विश्वास आहे की जेही मतदाता आहे ते माझ्या पाठीशी राहतील आणि निश्चित विजय हा महायुतीचा होईल.
जिल्हा परिषद शाळांची काय स्थिती आहे? जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कितीतरी शाळा, हजारो शाळा जिल्हा परिषदेच्या बंद होत आहेत. शिक्षणाचा प्राथमिक जो ढाचा आहे तो आज कमकुवत होत आहे आणि याचा परिणाम ह्या क्षेत्रामध्ये आहेत. ह्या क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद शाळा सोडून लोक आता प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या पोरांना पाठवत आहेत. का बरं अशी शाळांची स्थिती होत आहे?
तिरोड्याच्या डेव्हलपमेंटमध्ये आपण दोन कोटी रुपये खर्च करून एक मॉडर्न ई लायब्ररी तयार करत आहोत, ज्यामुळे मुळे युवकांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अभ्यास करण्याकरिता एक चांगली व्यवस्था निर्माण होईल आणि त्या माध्यमातून मोफत ई लायब्ररीच्या माध्यमातून मुलं तेथे अभ्यास करतील. त्याचबरोबर तिरोडा ता मध्ये नगर परिषदच्या माध्यमातून लिटिल बर्ड म्हणून एक शाळा आहे, त्या शाळेला प्राथमिक शाळा आहे ती, त्या शाळेला दोन रूम डिजिटल केलेला आहे, जे एखाद्या एखाद्या खाजगी शाळेला सुद्धा लाजवेल अशी व्यवस्था तिरोड्यामध्ये आपण नगर परिषद शाळेमध्ये केलेली आहे. आणि आम्ही टप्प्याटप्प्याने ते करणार आहोत, ज्यामुळे जे पालक आपल्या मुलांना फीज देऊन शिकवू शकत नाही त्या मुलां त्या पालकांच्या मुलांना चांगली व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब, ही मुलाखत आणि वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर होते तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय रहांगडाले. दहा वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये हे आमदार आहेत. यांच्या माध्यमातून कोणती मोठी विकास कामं, जलसिंचनाची कामं ह्या क्षेत्रामध्ये झाली आणि तिरोडा विधानसभा क्षेत्रासाठी आणखी यांचे काय स्वप्न आहेत संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये कोणत्या नवीन नावानं किंवा कोणत्या एक नवीन ओळख कशा क्षेत्राला मिळता येईल याकरिता सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांसाठी, सिंचनासाठी काम करण्याला आवडतं आणि ही दोन हजार चोवीसची निवडणूक विधानसभेची निवडणूक जिंकणार आहेत. तेवीस तारखेला आपलाच गुलाल आहे असं यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि संपूर्ण मुलाखत रोखठोक अंदाजामध्ये रोखठोक अंदाजामध्ये झाली. सर्व प्रश्नांची रोखठोक अंदाजामध्ये उत्तरं दिली आणि आपण सुद्धा त्याच रोखठोक अंदाजामध्ये आजची मुलाखत शेवटपर्यंत पाहिली. त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.